आज आमच्या इथं प्रॉपर नाश्ता आहे. आज बटाट्याची भाजी, डोसा आणि इथं सांबारा.
ते सायबरवर गेलाय हो चेक करायला, त्याचं येतो बोलला. त्यांनी त्या दिवशी काय दिलंय ना, ते काय पाहिजे?
चला, मस्त आता नाश्ता करून घेते, डोसा आणि बटाट्याची भाजी. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडं मस्त प्रॉपरचा बेत आहे. डोसा, बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी आणि सांबारा असं. आणि कालचा भात होता, ताई त्याचा फोडणीचा भात बनवतात. तर आमच्याकडं प्रॉपरच आहे. हे जरा बेड माझा बाकी होता आवरायचा, तर बेड आवरून घेते. आज आलेत 12 वाजले, 12. आता पटकन गौरांची तयारी करून घेते. त्याच्या अगोदर बोलो हे करून घेते, चादर टाकते, बेडशीट. मस्त नाश्ता केलेला आहे, बरं वाटलं. आता घरी गौरांच्या सोडणार स्कूलमध्ये आणि मग जेवणार. आज त्यांच्या स्कूलमध्ये क्रिसमसचं सेलिब्रेशन थोडंसं असेल म्हणून रेड रेड शर्ट किंवा टी शर्ट काय तरी घालायला सांगितले, तर शर्ट होता, तर मग तो घालते त्याला. पहिला बेडशीट टाकून घेते आणि बोललं ब्लॉगला सुरुवात करते. तर चला, ब्लॉगला सुरुवात करते. बघू दिवसभरात काय होते ते तुम्ही नक्की बघा आणि कनेक्ट राहा. चला, तयारी झालेली आहे आणि अशीच मला लक्षातच नाही की गावदेवीची ओटी भरायला जायचं आहे मला. आई, मी, काकी आणि गौरांश असे चाललोत. मला सकाळी खरंच लक्षात नाही, नाही तर मी साडीच लावली असती. आणि आत्ता मला चेंज करायला कंटाळा येते, तर मी ड्रेसेस ठेवलेला आहे. आईनी वगैरे साडी लावलेली आहे, काकीसुद्धा येतात. तर आम्ही थोड्या वेळात निघू. वाजलेत 5 आणि आता निघू म्हणजे जेवण बनवायला येऊ. आज तर काय भाकरींची सुट्टी आहे, माझी डोसा आहे, आल्यावर मुगाची भाजी आणि खोबऱ्याची चटणी मस्त डोशासोबत लय भारी लागते. <laughs> तर ती खायची आहे आज मस्त स्पेशल. चलो गौरांची तयारी झाली, तर गौरांश बाहेर खेळतोय, बघू दे. गौरांशीत नाही आहे चप्पल.
माहिती आहे नका सांगू कामाला.
आम्ही गेलेलो दोघीच गेलेलो आहे ना, आई आणि मी. आज आमची सवारी चालले गावदेवी ओटी भरायला.
हा.
आमची त्या त्या ट्रिपमध्ये दोघी त्या लेट जरा होत्या, आता I let आहेत जरा. हॅलो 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 हॅलो. हा आम्ही आपलं चाललंय.
हो का? काल नव्हती ना
काल बरं झालं मनाली नव्हती, नाही तर अजून कंटाळली असती.
नाही, मी आलेच नसते.
हा, आणि मी पण तुला बोलली ना येऊ नकोस बाई.
चला इथल्या इथं आहे, हायवे क्रॉस केला की मंदिर. गेल्या वेळेला आम्हाला आरती भेटलेली, ते कोंबडा देतात नाही का तेव्हा, मग आम्ही थांबलेलो.
आमच्या
आई आलेले.
आमच्या ह्या वेळेस खूप मैत्रिणी कमी झाल्या
हा या वेळेस खूप कमी झाल्यात, नाही तर तिकडं पण जायचं नाही का, तिकडं कोणता तो मंदिर आहे, देवनार का, देवनारचाच ना?
आता. सगळ्यांकडे प्रॉब्लेम आहे. हा तिकडे देवनारला, हा महालक्ष्मी.
हा तिथं पण.
आणि दुसरं एक आहे ते सर्व म्हणजे असं
अरे गाडी आली साईडला.
अच्छा इकडं इकडं त्या साईडला.
रामाचं आहे, मोठं रामाचं आहे. नाही, त्याच साईडला गोवंडीला नाही का आपण
गाडी आली साईडला.
हा पण चेंबूरला पण गेलेलो ना.
आपण गेलो नाही का चेंबूरला, नाही ग, देवनारलाच.
हो, कालची पिशवी उपयोगाला आली बघा.
देवनारलाच. हा, देवनारलाच ग.
आईंची शॉपिंग दाखवले काल, काय काय शॉपिंग केली ती.
राम रामा रामाच्या मंदिरामध्ये सगळे देव आहेत भरपूर.
हा गजरा खूप महाग होता पण 50
नाव
हा, गजरा माग हो, 50 माहितीये काय.
रुपयाचा केवढूसा.
मंदिरात नेलं ना ती लोक मारतात ना.
चलो
पण आम्हाला वेण्या चांगल्या पडल्या, 50च्या 4.
हा पण वरती अजून तुम्हाला भेटले असत्या स्टेशनला, माहिती आहे ना, 10 रुपयाला एक.
भेटल्या, 10ला होत्या. पण त्यानं ह्यावेळेस ना माल जरासा हे होता. मी बघ त्या दिवशी 20ची 5, 100चे 5 हार घेतले ना, त्याच्याकडे पण फुलं बरोबर नव्हती ग हाराची.
नको खिशात टाकू. अच्छा
मी दुसऱ्याकडून घेतले फुलं हार.
चला चालत चालत मस्त चालत. चला आलेलो आहोत मंदिरात. आमच्या पाय धुतले आणि एकदम हायवेच्या बाजूलाच मंदिर आहे. चल धुतले धुतले, चल ये लवकर, ए ये गौरांश, ये गौरांश. चला गौरांश.
छी. गावदेवी बघ, गावदेवी गौरांची. हां, देवी आपली आपले गावदेवी देव आहेत ते खालचे.
कोणतं?
हां
देव आहे.
हां.
आणि देव आहे का?
हां, सत्यनारायणाचे आहे ते. सत्यनारायणचा फोटो आहे तो. तुझं काय चाललंय?
आणि जेवण.
इथं पण खाली डोकं टेक, खाली जे बाप्पाला डोकं टेक. सावकाश सावकाश, नीट नीट. दिसलं? आजचा कॅमेरामॅन गौरांश आहे. तांदूळ अगरबत्ती नाही पेटवत.
झालं बस.
वाट बंद.
फोटो काढलाय.
इथं आतमध्ये छान आहे. बस इथं, इथं बस, बस खाली बस. किती वेळा पाया पडतंय? टिक्की लावली? हा, ये ये, इथं बस, ये. ये इथं बस, बस ना चुनू.
ये लवकर, बस झाली. गौरांचं काय वेगळंच काम चाललंय. गौरांश बस बस बास. हे काय ना काय करत बसतंय येड्यासारखं. येडू गंधू. बघ टिक्की बघ कशी दिसते. म्हणजे छान आहे का?
हा.
हा बस बस नीट.
लय मोठी टिक्की आहे, लय मोठी टिक्की आहे.
नीट बस, नीट बस आता, चल नीट बस. ए इथे जाऊ नको. तर आता आम्ही थांब ना आलो मंदिरातलं दर्शन वगैरे मस्त घेऊन.
नमस्कार.
त्याच्यानंतर दिवाबत्ती केली, मग आईंनी कालवण टाकलं, चटणी बनवली. ए इकडे चल. आ
चालू तर बोलली ना तू व्हिडिओ ब्लॉग बनवते ना?
काय बोलले? तू इकडे चल, तू बोल ये. बंद केला, ये लवकर. ब्लॉग बनवते ना बोलते. तर याचं जरा प्रॅक्टिस घेते, त्याच्यासाठी पुठ्ठासुद्धा आणलाय मी, त्याला मी बनवणार आहे. काय ते आताच सांगते, कारण तेव्हा नाही सांगायला भेटणार मला. शुक्रवारी मला खूप काम आहेत आणि मला त्याला ते घालूनसुद्धा नाही जायला भेटणार. ते मी करून ठेवते, म्हणजे भाऊ वगैरे घेऊन जातील त्याला, ते नंतर समजेलच तुम्हाला. पण आता मी ते अजून मला सगळं चिटकवायचं वगैरे आहे आणि एवढं काय नाही आहे त्याच्यात, त्याच्यामुळं मी हे घेतलं आहे. आणि बघूया कसं बोलतंय कसं नाही, तर तेच पाठांतर आता घेते त्याचं. वाजले तर I guess 7:45, 8, 7:45 वाजायला लागलेत. मला लागले भूक, अजून नैवेद्य दाखवायचं आहे. जेवण तर झालं आहे सगळं, तर आता आई नैवेद्य दाखवतील, मग मी जेवून घेणार. तोपर्यंत बोलायचं जरा प्रॅक्टिस घेते, कारण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आता शुक्रवारी फ्रायडेला आहे त्याचं, म्हणून उद्या सुट्टी, डायरेक्ट मग गुरुवारी शाळा आहे. तर बघूया, ये तर आज येणार नाही, ते आज गेले तिथं रिसॉर्टला चिकन लेग पीसवाले दादांसोबत त्यांची व्हिडिओ आहे. आणि मग तिथं गेले तर तिथं राहणार आजची रात्र, उद्या सकाळी येणार. किती वाजता येतात काय माहिती, मग जाणार वाटतं असेच कामाला, असं काहीतरी त्यांचं रुटीन असेल. बघूया कसं होतंय ते तुम्हाला समजेलच. याचं जरा आता प्रॅक्टिस घेते, याला बोलवते, नाही तर मग गेला बाहेर समजतो. चलो मंडळी, वाजलेत रात्रीचे 10:30 आणि मच्छरजाली बांधायला घेतले. गौरांचं खेळून झालंय बाबांसोबत. पाता मारून झालं, मारले पाता.
हा.
आता फ्रेश होऊन नाईट सूट घातलेलं आहे त्याने.
मी तुला एक गोष्ट सांगू का सांगते?
काय?
चांगली गोष्ट, चांगली.
चांगली गोष्ट. हां, आणि हे आता निघाले आहेत तिथून यायला, कारण उद्याचा प्लॅन त्यांचा झालाय कॅन्सल.
तुम्हाला टिकटॉकवाला लॉलीपॉप घेऊन द्यायची नाही, एवढं चांगली गोष्ट सांगतो ना. नाही.
चालेल.
थांब, तू कोणता व्हिडिओ तर बंद कर.
व्हिडिओ बंद करू का?
हा.
मग सांग ना त्यांना पण समजेल गौरांश किती छान गोष्ट सांगतोय.
एक ना
गौरांश किती गुड बॉय आहे.
कावळ्याचे घरट होत. त्या घरटामध्ये ना
धर. असं पकड आणि सांग त्यांना गोष्ट.
त्या घरट्यामध्ये ना एक ना
हा, असा पकडला आमचं तोंड दिसलं पाहिजे.
कावळा आणि चिमणी राहत होते. ते दोघं बहीण भाऊ होते आणि त्यांचं एक कावल्याचा मोठा कावल्याचा मोठा भाऊ आणि चिमणीचा छोटी बहीण. मग दोघांना मित्र मित्र होते, भाव भाव होते. तर ना तर ते दिवस झाले. तर एकदा दिवशी पाऊस आला, त्यांचं घर उडूनच गेले. त्यांना कोणाच्या घरात गेले गेले खा गेले.
कोणाच्या घरात गेले?
पोपटात गेले.
हा?
पोपटाच्या बंगल्यात गेले.
पोपटाच्या बंगल्यात गेले.
पोपटाच्या घरात गेले.
अच्छा.
तर ना त्याच्या पण घर तुटलेलं नव्हतं. ते ना पाऊस संपला तर ना गेलं उडून.
गौरांची गोष्ट कशी वाटली नक्की सांगा. हा, त्यांना बोल.
Bye bye, good night.
झाली गोष्ट?
अजून एक गोष्ट सांगतो मी.
अशी गोष्ट आहे का? कशी वाटली विचार.
हा, छान.
त्यांना विचार कशी वाटली तुम्हाला गोष्ट?
कशी वाटली?
नक्की सांगा बोल.
नक्की सांगा. छान वाटली.
छान वाटली.
अजून एक गोष्ट सांगतो मी.
तुला पप्पाची आठवण येते का? येते. जरा बोला. मग अशी आणि बोलताय चला आता कट करा, बाय बाय, गुड नाईट.
एक ना लय मोठं जंगल होत.
लय मोठं जंगल होतं.
तर
लय मोठं होतं.
एक ना हत्ती चालत होता.
हा.
ढुमाक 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 हत्ती चालत होता. तो ना सोनं हलवत हलवत गाणी बोलत होता.
हा.
नाही ते एक तो ना जाता जाता एका ना दुकान जवळ पोचला.
हो.
त्यांनी ना रोज तिथं दुकानवर जायचा, केले खायचा आणि परत यायचा.
हम्म. हम्म.
एक दिवशी ना तर माणसाने ना हातीला बाण मारलं तर ना तो चिंगालला.
काय केला?
चिंगालला.
चिंगलला.
चिंगालला म्हणजे काय माहिती नाही का?
काय?
ते आता काय माहिती माहिती
असा.
आ! अजून
<laughs> त्याला चिंगलला नाही बोलत, किंचाळला.
किंचलला. मग ना एक मुलगा आला, त्याने ना हत्तीचा बाण काढलं, अर्धा औषध लावलं, तर ना हत्तीला त्याने हत्तीने असे उचललं आणि टपकलं खाली. मग त्याच्यानंतर तो माणूस परत नाही आला.
हा. अशा प्रकारे संपली.
अजून एक होतं. ए, अजून एक होतं.
ए, कसली गोष्ट सांगताय?
ए, एक ना
चला, आता आम्ही झोपणार.
एक ना छोटीशी झोपडी होती.
हा.
त्या झोपडीमध्ये ना एक ना
गौरांश राहत होता.
त्या झोपडीत आई वडील बाबा बाबा आणि आई वडील बाबा.
श्रावणबाल.
श्रावण बाल.
श्रावणबालची गोष्ट सांगते.
नाही.
मग?
आई वडील राहत होते आणि त्यांना एक मुलगी आणि मुलगा होता.
<laughs> हा.
मग ना त्याच्यानंतर मुलगी आणि
गोष्टी काही संपत नाही आज.
मुलगा मोठा होता मुलगीपेक्षा. तो मुलगा इंजिनियर होता.
हा. बाबा.
आणि ना लय मोठी कार घेतली होती आणि त्याच्याने लय सारे पैसे कमवले होते आणि बिल्डिंग बांधली होती. मुलगीना मध्ये बरोबर शिकायची, बीटला घ्यायची आणि जायची घरी आणि फोन नंबर यायचा क्लासमध्ये.
हा. हो.
आणि मुलाचा पण ड्रेसिंग मध्ये.
येरी कुठली. चला, आता 10:45 वाजायला आलेत, तर आता आम्ही झोपतो.
आणि ना त्या दिवस ना तो रोज जायचा,
गौरांश, बस आता.
कलाकाराचा यायचा सगळे असं चालू होत.
आता 12 12:15 12:15 पर्यंत हे येतील.
मग ना एक दिवशी ना एक राक्षस आला.
गप ना सोनू, व्लॉग ना हे करते, बंद करते आता.
त्यांनी ना एक ना मारली तर ढपाढप ढपाढप इंजिनियरची गोळी, तो मरून गेला आणि झालं, परत नाही आला.
जाग यायला लागला मला. आता गप जरा, व्लॉग बंद करते, थांब, एंड करते, एंड.
आणि आणि ना लय मोठं शिकार आला, शियाला वाघाला सगळ्या ढिगाव ढिगाव त्या मुलांनी तीन चार गोळ्या मारल्या, मरूनच गेलं सगळं.
बोल आता, बोल. आजचा व्लॉग
सगळं गाव जिवंत झालं.
आता येणार ते, आता येणार बघ. आता गप्प बस जरा. तर चला, हे 12, 12:15पर्यंत येतील, तोपर्यंत गौरांशला झोपवते.
जेवढे सांगू होते सांगितले.
आणि उद्या आहे सुट्टी. गौरांश छान छान मस्त गोष्ट सांगितलं बघ.
तुम्हाला लॉलीपॉप दे.
हा, आता सकाळी.
लय सांगू. सकाळी.
हा, मग चेन लावी.
तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय.
ती बोटं फुटली ना, कामातून गेली तू.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ती बोट ती बोट फोडली ना, कामातून गेली तू.
काय बोलला? हा हा, धमकी द्यायला लागले का? असा झापडा वाजवेल ना.
नाही, खरं बोलतोय.
हा.
फोड तू.
हा.
मग काय?
मग काय? मग झापडा देणार तुला.
रोज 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 5 रुपये दे, 5 रुपये दे, 10 रुपये दे, 5 रुपये दे, आपको दुकान खाली करेन.
<laughs>
आणलं तरी पण, आणलं तरी पण, आणलं तरी पण, आणलं तरी पण, सगळं
हा. <laughs> काय तुझं दुकान आहे का ते?
डोकं.
अंकल तुला मारेल ना. हा, पोलिसांकडे देऊन टाकेल.
काय?
हे बघा, आमच्या दुकानात येऊन असं करतोय. आणि तोंड बघा, तोंड बघा.
मग त्याच्या आणि तुझं पण तुझं पण डोकं मार आणि तू अंकलचं पण डोकं मारवणार, सगळ्यांचं डोकं मारवणार.
बडबडी. अरे बडबड. हो.
माहितीये का?
हो, नाही माहिती. बाय कर आता, चल बाय कर.
कसा झाला?
ए पुष्पा कसा करतो? पुष्पा झुकेगा नहीं साला. कसा करतो?
त्यांच्या निशाला कचा.
पुष्पा पहिला छोटा, गावरान छोटा होता तेव्हा करायचा.
कचा.
असं. पुष्पा झुकेगा नहीं साला. <laughs> कडी पडी.
कधी?
बाय कर, चल.
कधी छोट होता?
पहिला बाय कर.
Bye bye. झुकून गेला शाला.